थांब ए आता भाऊ, ए आता भाऊ थांब, ए आता भाऊ थांब, ए ए, ए, लोक, ए, थांब रे, अरे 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 शर्ट काढ रे, ए, थांब.
आणि पहिले मारणं चालू.
सालाबाद प्रमाणे यंदाही तू आमचा केक कापायला रात्री 11 वाजता आल्याबद्दल तुझा हा आम्ही सत्कार केलेला आहे. टाळ्या. Somnath, happy birthday to you.
असं घेणार.
तर somnath यांचे प्रिय मित्र आकाश तिवारी हा संपूर्ण प्लॅन त्यांनी केला होता आजचा.
नाव घेतले पूर्ण.
गनिमी कावा सगळा यांचा होता, आकाश तिवारी यांचा. somnath, तर आपली काय याच्या प्रतिक्रिया असणार? तारीख काय याच्या बर्थडेची माहिती का? नाही माहिती. बर्थडे होती पण.
बर्थडे नसला तरी बर्थडे करू.
मित्रा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. असाच मोठा हो आणि वेळेवरती इथे आमच्या इथे येत जा म्हटलं बर्थडे करायला. अरे हा तुझा राग व्यक्त केला पुराने, तू इथे वेळेवरती येत नाही. मला वाटतं गेले 4 वर्ष हा इथे येत नाही ना वेळेवरती. मुलींना आधी वेळ नंतर ते आधी.
हे भाई, आम्ही पण आहे.
तर नमस्कार मित्र, तर मी आपला akshay Ambekar, म्हणजे आपला Thanyacha Kokani akshay ज्या आपल्या सर्वांचे सगळ्यांचे सहर्ष हार्दिक स्वागत. आज आमचे मित्र somnath जाधव यांचा आज वाढदिवस आहे. तर आपले सगळे मित्र मंडळी आज जमलेले आहेत.
बॉम्बे डकला सगळ्यांना त्यांना आमंत्रण दिलंय.
विशेष म्हणजे आज आमच्या मित्रांनी सोमनाथसाठी एक विशेष केक आणलेला आहे, तो म्हणजे नाव काय लिहिलंय?
संध्या.
संध्या. आणि हा बोलतो की स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, मला माहित नाही की नाव काय लिहिलंय, संध्या. आणि हा सोम्या. संध्या हे याची गर्लफ्रेंड आहे, याच्या गर्लफ्रेंडचं नाव आम्ही दिलेलं आहे
अच्छा, मेरे को लगा
संध्या.
आणि पाठी बघा काय.
सॉरी जोक, हा लाडू जरा पिचकलेला आहे, मलाई आहे.
हा भाई.
तर हे सर्व मित्रमंडळी आज जमलेले आहे सोमनाथच्या वाढदिवसाला.
उडा ना. चल काप चल.
आता आपण याचा बर्थडे करूया.
ए लवडा ए, लवडा ए.
नाही नाही.
थंडी वाजायला लागली रे.
काढ काढ, हा हा काढ काढ, हा हा काढ बघ काढ, ए, काढ काढ. थांब ए आता भाऊ, ए आता भाऊ थांब, ए आता भाऊ थांब, ए, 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 लोक, ए, थांब रे, अरे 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 शर्ट काढ रे, ए, थांब.
आणि पहिले मारणार चालू.
सालाबाद प्रमाणे यंदाही तू आमचा केक कापा रात्री 11 वाजता आल्याबद्दल तुझा हा आम्ही सत्कार केलेला आहे. टाळ्या.
चल केक ठेव आता, चल
तर पुढल्या वर्षी प्रमाणे तू आपल्या इथे, पुढल्या वर्षी प्रमाणे तू इथे पहिला कापशील केक, मग कोणी बाहेर जाऊ आपल्या ऐकायची.
पुढे काय घालायचे?
तर मित्र बघा, आता हा आमचा somnath आज बसतोय की ठाण्याच्या thane वखार गँग मधल्या ब्युटी पार्लर मध्ये आज आलेला आहे. खूप छान दिसतोय आज.
हे सब ओके एकदम.
ए बाबा काप ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Somnath, happy birthday to you.
Body
काय दिसतो बॉडी वाढली भाई सलमान खान.
विराट कोहली, विराट कोहली. हा काय हे बघ, यांनी
somnath Jadhav यांचे खास प्रिय मित्र आकाश तिवारी हा सगळा याचा प्लॅन आहे. somnath लक्षात ठेवा का, आकाशच्या बर्थडे पण लक्षात ठेव.
लेट केला म्हणून चुकला.
आणि शंकरला मग केकची पडली आहे का? जेवण झालं मी केक खायचंय.
चल केक कापून घे. कापला ते.
गोरी गोरी पान फुलासारखी चान, somnath मला तुझा केक आण.
किती बरं?
हे थांब बंधू, फोटो ना काढला.
फोटो राहू दे ना, व्हिडिओ मधून काढता येईल.
रुको
हे कोणी आहे की ना? हे कोणी आहे? अरे कोणी आहे ना, एक एक जण भरवा.
अरे काय ना थोडा थोडा.
मुंह में खिला दो.
सोमनाथची बॉडी मस्त आहे भाई, स्लीपर बीड आईला.
पेट अंदर लेके फोटो खिंचा रहे हो.
ये लेंडू खिला रहा है, लुंगी कांटा बरोबर फुटा नहीं.
ये लेंडू खिला रहा है.
फोटो देखना कैसे खिंचा रहे थे पेट अंदर.
चलो नेक्स्ट.
ये सोना पेट छोड़.
ए सोम्या ये रे. हा पहिले इसका ले सिंगल.
ये सोना पेट छोड़. चलो पेट अंदर लेके फोटो खिंचा रहे.
ए आ ए राहू बा रे सोम्या उभा रे फोटो.
दे मैं निकलता, मैं निकलता.
सोमे का ओम्या आला नाव, ओम्या नाव पण ते अर्ध दिसते ओम्या.
आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे.
का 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 का
ले रे बड़े खिला उसको.
असं घेणार
तर somnath यांचे प्रिय मित्र आकाश तिवारी हा संपूर्ण प्लॅन त्यांनी केला होता आजचा.
त्यासाठी संध्याचं नाव घेतले पूर्ण हातात.
गनिमी कावा सगळा यांचा होता, आकाश तिवारी यांचा. somnath, आपली काय याच्यात प्रतिक्रिया असणार? तारीख काय याच्या बर्थडेची माहिती का? नाही माहिती. बर्थडे होते पण.
7 जून. 7 7.
नसला तरी बड्डे करू त्याचा.
केक भरो ना, केक तो एवढा घेतोय गचकन.
हे आमचे प्रिय मित्र अंकुश.
चमच्याने खातोय,
अरे यार
चम्मच से खा रहा है.
मित्र परिवार उष्ट चालतो.
मग सोम्याची किस घे पण.
बास पंडित बास.
केक अच्छे का रे?
नाही रे, खराब आहे.
वयाचा 100रावा आहे असाच हो.
सगळे होसपडतात.
कोणतं हे वाला? हा ना.
दोनों
अरे
शे यार, आधी फोटो घ्यायला हवा होता तुझा रे.
100रावा पण हो. थांब दे इकडे रुमाल.
एक नंबर केक आहे.
निकाल.
हे माझी व्हिडिओ कोण काढते आता?
तुला कशाला पाहिजे?
हे माझी कोण काढते व्हिडिओ? नीट.
ए घे ना कॅमेरा घे. हे घे akshay, हे akshay घे, हे akshay घे भरवायला.
पहिले उसको भरा ना, उसको पहिले भरा ना.
Thanks भाई, thanks.
ए मित्रा, अरे मला बर्थडे फोटो काढ ना. ए वेड्या मित्रा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. असंच मोठं हो आणि वेळेवरती इथे आमच्या ते येत जा म्हटलं बर्थडे करायला.
लाख लाख नाही, आबालवर. हो आबालवर बोला.
अरे हा तुझा राग व्यक्त केला पुराने, तू इथे वेळेवरती येत नाही. मला वाटतं गेले 4 वर्ष हा इथे येत नाही ना वेळेवरती. मुलींना आधी वेळ नंतर दे, आधी मित्रांना वेळ दे.
नाही, वेळेचं भान ठेवा.
कुठे काढला मित्र आमचा? Okay, thank you so much. Tanu, Tanu नाही बाय गोल्या.
तू छोटा है, छोटा जरा.
नाही तरी कुठे अंडा बिंडा नाही गेला मला.
गेला गेला.
गेला.
नाही काय फुटला ना अंडा, आमलेट केलाय ना.
काहीतरी.
शर्ट पण चांगलं होतं विचारायचं रे. नाही शर्ट शर्ट थांबा होतो काडीपर्यंत.
थांबा हो.
गोलू कैसा है केक? अच्छा है. हाँ तूने उसको भरा है क्या केक? हाँ तूने उसको भरा है केक?
और दो.
चल रे बाबा.
आमची स्माइली लांब बसले. बाबू काय करते, हात दे.
अरे बापले माझ्या.
बस तू बस.
ए भैया इसको भी दे बाबा चलो अंदर बिना खाओ का.
चला आता केक आपण आता लोकांच्या गाड्या पुसून देऊया. <laughs> ही गाडी याची आहे ना जतीनची, 06 7 याचीच गाडी आहे.
नाही.
कशाची गाडी आहे?
हा हा
अरे जतीन माझी घरी आहे.
जतीनची गाडी आहे. भाव्याची गाडी बघ, वाव नाईस. 3171. सकाळी काम लावलं डीएमसी ला. <laughs> हा
बर्थडे आते वाईट वाईट झाले.
त्या भावाच्या गाडीचा फोटो ग्रुपवर टाकणार.
कोणाचा माझा
नाही, त्या गाडीचा
हा.
वाटवलं करशील माझं.
म्हणजे पावसाचा वेळ नाही, सगळं हे आला असता इथं, आटा बनला असता.
अरे पण गेला पण असं लगेच
आई धोनी ऑर्डर पॅन मध्ये गेला सगळा माहितीये का?
वाव पण ऑन पण गेला असता लगेच.
फोटो फोटो.
भाव्याचा ग्रुप, भाव्याचा टाक फोटो तुझा फोटो ग्रुप मध्ये. आईच्या गावात शटवलं फुटलं रे अंड.
शर्टावरती नाही रे, सँडोवरती गेले.
येते उद्या झाडू आहे. आपण टी शर्ट कितीला छापतो? 250 का 300 रुपये?
250.
250 रुपये. आता आम्ही कलव्याला 150 रुपये टी शर्ट छापले, 150.
काय बोलताय?
कपडा कसला होता?
हा नॉर्मल, फक्त एवढं प्रिंटिंग. हा पूर्ण मागे पुढे व्हाईट, फक्त हात आणि हे कॉलर वेगळे.
आले पूर्ण व्हिडिओ काढा मला.
सॅम्पल टाईप असतो ते पैसे कसले वाढतो माहिती आहे का?
ठीक आहे ना?
डिझाईनचे वाढतो.
चला, thank you so much guys.
Printing.
आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So take care, bye bye.
digital print असते ना, त्याचे पैसे घेतात.